सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार. तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार.
चला फ्रेश वगैरे झालो, बॅगा वगैरे घेतल्या आणि आता आपण निघतोय तुंगनाथच्या दिशेने. तर ठीक आहे, तुंगनाथला तर पोहोचूच, त्याआधी सगळ्यांना विचारतो कसं काय युट्यूब. मी तुमचा राहुल, तुमचे पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करतो. इथले हॉटेल ना सगळे हाईटवरती आहेत, हाय अल्टिट्यूडला. आणि ट्रेक करून आल्यानंतर अजिबात चालायची इच्छा होत नाही. आणि आता बॅगा घेऊन, हे बघा मागे पण एक बॅग आहे, पुढे पण एक बॅग आहे. तर बॅगा घेऊन खाली फक्त पार्किंगपर्यंत पोहोचायचं मला. हे बघा, मला फक्त तिथपर्यंत पोहोचायचं आहे. तर तिथपर्यंत पोहोचायला सुद्धा मला का नको नको झालं आहे, कारण की ह्या पायऱ्या या नको नको झालं. ठीक आहे, जाऊयात आपण खाली, कारण की जावं तर लागणारच आहे. ही आहे सोनप्रयागची पार्किंग. तर इथपर्यंतच आपल्याला व्हेकल येतात, ज्या की आपल्या प्रायव्हेट व्हेकल असतील कोणत्याही महाराष्ट्र, गुजरात वगैरे, त्या इथपर्यंतच येतात. आणि त्याच्या पुढे फक्त पायपीट. <laughs> चला जाऊया. यस, आपली गाडी आलेली आहे. बॅगा पुन्हा एकदा लोड करतोय वरती, कारण की 8 जण आहे. <laughs> बॅगा घेऊन बसायला पॉसिबल नाही आहे. आणि इतकं भारी पॅकिंग करतात ना की अजिबात एक थेंबसुद्धा पाणी जात नाही बॅगमध्ये. हा, आपण पण एक दिवस घेऊन येऊ आपले हिमालयन. चला निघूया. शेवटचा बाय बाय. चला केदारनाथला शेवटचा बाय बाय. आणि आता निघालो तुंगनाथला. तर केदारनाथवरून उतरताय ना अजिबात जास्त काही खाल्लं नाही, एकदाच फक्त मॅगी खाल्ली, ती पण एक मॅगी दोघांमध्ये खाल्ली आम्ही, कारण की आम्हाला पटपट खाली उतरायचं होतं. तरी सुद्धा लेट झालाच आम्हाला, 2 वाजले. तुंगनाथला पोचायला 5 वाजणार आहे. पण आमच्याकडं भेळ होती आणि आम्ही हरिद्वारला कांदा घेतला होता. किती रुपयाचा कांदा घेतला होता रे? हां, 10 रुपयाचा घेतला होता, मी दिले 10 रुपये. <laughs> तर मस्तपैकी कांदा फोडला आता आणि मस्तपैकी भेळचं प्रिपरेशन चालू आहे.
काय करता येते का तुम्हाला?
आता मस्तपैकी भेळची पार्टी करू गाडीमध्ये.
चला, पोहोचलोय तुंगनाथला. जाऊयात आता वरती. 4 किलोमीटरचा ट्रेक आहे, ट्रेक करत जावं लागेल आपल्याला. काय नाही, पूर्ण पायऱ्यात भरपूर गर्दी आहे यार. मला थोडी ॲसिडिटी झाली, मागे चौकाला थांबलो होतो, थोडी उलटी वगैरे केली, आता बरं वाटतं. तर येस, 5 वाजून 10 मिनटं झालेत. बघूया आता किती वेळ लागतो वरती पोचायला. जास्त काही अवघड नाही ट्रेक, एकदम व्यवस्थित आहे रूट. आणि यार बाहेर मागं बघा, व्ह्यू पण जबरदस्त आहे. बस संपूर्ण असाच आहे रोड वरपर्यंत. 4 किलोमीटरसाठी पण घोडे दिसतात. <laughs> एलिव्हेशन बघ, आपण इथे आहे, इथं तुंगनाथ आणि त्याच्या पुढे चंद्रशिला. जायचं का? <laughs>
बाईक घेऊन जाऊ तिथून पुढे.
बाईक थोडे जाणार आहे वर.
नाही.
दो रूट है ये, चोपटा से तुंगनाथ और चंद्रशिला और ये सोखार से.
चोपड़ा से अच्छा होता है.
चला, तुंगनाथला जाऊया, चंद्रशिला नंतर कधीतरी. हे बघा, इथं मंदिराची माहिती आहे पूर्ण. तुम्हाला जर वाचायची असेल तर पॉज करून वाचू शकता तुम्ही. सगळे तसे झालेत, सोबत कोणीच पाण्याची बाटली नाही आणली. चांगला ॲडव्हेंचर घडणार आहे आज. बाकी व्ह्यू एक नंबर आहे, मस्त. खतरनाक हा, खतरनाक म्हणजे खतरनाक व्ह्यू आहे. असं वाटतं काश्मीरमध्येच आहे, पण यार काश्मीर आणि उत्तराखंडची तुलना नाही होऊ शकत. उत्तराखंड खरंच खूप भारी आहे.
আসে তবে একলা চলো রে, যদি তোর ডাক শুনে কেউ না আসে তবে একলা
पण बूट नाही घातला, सगळे स्लीपर चप्पल. जाऊ द्या, चला बघून घेऊ. म्हणलो होतो मी, मैं कुछ भी बोलूंगा तो तू वैसे करेगा क्या?
একলা চলো রে, যদি।
তোর ডাক শুনে কেউ না আসে তবে একলা চলো রে।
बूट नाही घातले, स्लिप होती चप्पल, पण मजा येते. बस थकलो आता, अब नहीं हो सकता भाई. अरे चला. हा मस्त, भारी वाटते, असं वाटतं इथंच बसून राहू. चला चला, थोडंसं राहिलं, चला. 40 मिनिटात तरी बऱ्यापैकी कव्हर केला आपण.
তবে পরাণ খুলে ও তুই মুখ ফুটে তোর মনের কথা একলা বলো রে, ও তুই মুখ ফুটে তোর মনের কথা একলা বলো রে, যদি তোর ডাক শুনে কেউ না আসে
अरे देवा,
काय झालंय?
काय झालं? अरे एक नंतर एक ट्रेक चालू आहे, खतरनाक. जेवलो नाही आपण, जेवलो. जेवलास का तू?
नाही.
मग तरी ट्रेक करतो, सही है. मैंने तो जो खाया था वो भी निकाल दिया बाहर. <laughs> ऍसिडिटी जो हो गई भाई, एकच उलटीमध्ये सगळं बाहेर. चलो जाएंगे, एक इधर से जाएंगे ना,
शांत. इकडे जायचं का? इकडे.
हाँ इधर से जाएंगे सीधा डायरेक्ट ऊपर.
केदारनाथ से डिफिकल्ट है.
अरे नहीं रे बाबा, केदारनाथ चढ़ के आए ना हम, और लगेज ये ट्रैक कर रहे हैं ना, उसकी वजह से थोड़ा हार्ड लग रहा है.
हाँ, एनर्जी पूरा लॉस हो गया.
और खाना भी नहीं खाया ना.
हाँ, इसकी वजह से लग रहा है कि ये आसान है, ये ज़्यादा कष्ट है.
उफ, वो देख खतरनाक,
आणि है खतरनाक.
एकदम लेवल आलोय. चला थोडंच बाकी आहे. बघा मागे काय सुंदर नजारा आहे, एक नंबर दिसतंय. पूर्ण धुका आले. अजून थोडं बाकी आहे. 5 वाजून 10 मिनिटांनी चालू केलं होतं ट्रेक, 6 वाजून 23 मिनटं झालेत. दिसायला लागले मंदिर.
त्या दोन्ही दगडांच्या मध्ये. चल फायनली पोहोचत आलो आपण. ये तो वो हो गया 5 स्टार खाओ, do nothing. हमें तो बहुत कुछ करना है. फायनली पोहोचलोय आपण मंदिराजवळ. थोडंच अंतर बाकी आहे, थोडंच, बस पोहोचलोय. 6 वाजून 51 52 मिनटं झाले. I think 7 किंवा 7:30ला मंदिर बंद होतं आहे, त्याच्या आधी आपल्याला पोहोचायचं आहे. आणि वातावरण बघा कसं झालं आहे. तर या मंदिराच्या थोड्या पायथ्यावरती आपल्याला हे आकाशकुंड भेटतं आणि त्या तिथे मंदिर आहे. जाम थकलोय, त्यात मंदिर बंद व्हायची भीती आणि धोक्यामुळे अजून जास्त थकायला होते. फायनली पोहोचलो. जय भोले,
हर हर महादेव,
हर हर महादेव. पोहोचलोय फायनली टाइमच्या आत. आणि बस काय हा सुंदर नजारा, वा.
7 बज गए ना photo देखना।
Yes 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 yes.
हाँ जी तो बड़ा नहीं था, मैं खा पी लो।
हा चला दर्शन घेऊया.
सर्वव्यापी तू प्रचंड महाकाय, आदिशक्ती तू नरमुंड मालाधार. तुझ्या विना जीवनास अर्थ साकार, महाकाय तो सगुण निराकार.
येस, झालंय फायनली दर्शन आणि सुंदर असं मंदिर आपल्या मागे. खरंच केदारनाथची दुसरी हुबेहूब प्रकृती आहे ही, मस्त आहे आणि वातावरण पण खूप छान झालंय. चला थोडे सिनेमॅटिक एन्जॉय करा.
ॐ नमः शिवाय. ॐ नमः शिवाय. ॐ हूं जूं सः ॐ भूर्भुवः स्वः. ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनान् मृत्योर्मुक्षीयमामृता.
पंचकेदारपैकी एक हे सुद्धा केदार आहे, तुंगनाथ मंदिर. इथे भुजा आणि हृदयाची पूजा केली जाते. एक आहे आपलं केदारनाथ, त्यानंतर हे तुंगनाथ. केदारनाथमध्ये धड असतं आणि इथे भुजा आणि हृदय. चला, दर्शन वगैरे झालं आणि आता पुन्हा एकदा ट्रेक उतरायला चालू केलं आहे. टाईम झाला आहे 7 वाजून 26 मिनिटे आणि येस, येताना 2 तास लागले आम्हाला वरती यायला. तर काय नाही, थकलेलं होतं त्यामुळे थोडं 2 तास लागले ब्रेक घेत घेत, नाहीतर आरामशीर 1-1.5 तासामध्ये तर कंप्लीट झाला असता ट्रेक. असो, चला आता पोचूया खाली आणि वातावरण पण बिघडले, खाली पोचणं आपल्याला गरजेचं आहे लवकर. सगळं ढगांमध्ये ना लपून गेले. अजून अर्ध्याच्या वरती अंतर बाकी आहे, पोचूया. 8 वाजून 27 मिनटं झाले आणि अजूनसुद्धा आपला ट्रेक कंप्लीट नाही झाला आहे. इथे थांबले पाणी प्यायला, पाणीच नव्हतं कारण की वरती, आणि बॉटल पण नाही. सो इथं नळ आहे, त्या नळाचंच पाणी पितोय आपण. आणि फायनली आपला ट्रेक कंप्लीट झाला आहे आणि टाईम झाला आहे 8 वाजून 58 मिनटं.